वर्धेत आंतरराज्यीय राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचे भव्य आयोजन. वर्धेत होणार देवाभाऊ राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचा अंतिम सामना. सिनेस्टार सुनील शेट्टी यांची प्रमुख उपस्थिती. सर्कस मैदान रामनगर येथे बारा मेला रंगणार कबड्डीचा अंतिम सामना. देशात दिवसेंदिवस मैदानी खेळांकडे युवकांनी घुमजाव केल्याचे चित्र दिसून येते. मात्र शारीरिक व मानसिकदृष्ट्या देशाचा युवक सक्षम राहणे फार गरजेचे आहे. याचीच महत्ता समजत राज्यमंत्री व वर्धेचे पालकमंत्री माननीय नामदार पंकज भोयर यांनी आंतरराज्यीय देवाभाऊ कबड्डी स्पर्धेचे आयोजन देवळीतील स्टेडियम येथे नऊ मे ते बारा मे दरम्यान केले आहे, ज्यात देशातील सत्तावीस राज्याच्या संघाने सहभाग घेत प्रतिनिधित्व केलं आहे. याच आयोजनाचा अंतिम सामना हा वर्धेतील सर्कस मैदान येथे दिनांक बारा मे रोजी सायंकाळी सहा वाजता घेण्यात येणार आहे. यावेळी कार्यक्रमासाठी राज्याचे क्रीडा मंत्री माननीय नामदार दत्तात्रय भरणे, राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री माननीय नामदार संजयजी राठोड, राज्यमंत्री व वर्धेचे पालकमंत्री माननीय नामदार पंकज भोयर, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, विधान परिषद आमदार दादाराव केचे, तसेच जिल्ह्यातील आमदार समीर कुणावर, समित वानखेडे, राजेश बकाणेसह स्वागत समिती अध्यक्ष सागर मेघे उपस्थित राहणार आहे. तसेच युवकांना प्रेरणा व क्रीडा क्षेत्राकडे आकर्षण वाढवण्यासाठी सिनेस्टार सुनील शेट्टी यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. संपूर्ण देवाभाऊ राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन माजी खासदार रामदास तडस व माजी वर्धा नगर परिषद उपाध्यक्ष प्रदीप सिंग ठाकूर यांच्या मार्गदर्शनात केले आहे. तरी समस्त वर्धावासियांनी स्पर्धेचा अंतिम सामना बघून स्पर्धकांचे व संघांचे मनोबल वाढवण्याचे आवाहन आयोजकांद्वारे करण्यात आले आहे.
देवभाऊ राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा का आयोजन किया जा रहा है. देवभाऊ बारह मई को मैं और मेरी केसरी वीर की टीम वर्धा आ रहे हैं सभी खिलाड़ियों का हौसला बढ़ाने. आप भी जरूर आइएगा. इस देसी खेल का दम और जोश मिलकर महसूस करते हैं.
पलाश उमाटे, Jansangramnews वर्धा.